दरम्यान कोणते मुद्दे अधिवेशनात गाजू शकतात यावरही एक नजर टाकूयात. नीट परीक्षेतला घोटाळा, लोकसभेची निवडणूक आणि शेअर बाजारातल्या घडामोडी, गुन्हेविषयक तीन नव्या कायद्यांना विरोधकांचा विरोध. विरोधकांच्या हातातले मुद्दे नक्की कोणते ते आपण पाहिलं. दरम्यान यामुळे आता भाजपाच्या आक्रमकतेला लगाम येणार का यावरही आपण एक नजर टाकूयात. मोदी सरकार नितीश कुमार आणि चंद्रबाबू यांच्या पाठिंब्यावर आहे. विरोधक दुबळा नसेल, विरोधी पक्षनेता असेल. विरोधी बाकांवर दोनशे चौतीस खासदार आहेत यावेळेस, त्यामुळे गेल्या दहा वर्षांमधला सर्वात सक्षम विरोधी नेतृत्व यावेळेस मिळालेलं आहे.